स्त्री खरं तर प्रामुख्याने पाहिलं तर ती एक आई आहे, ती एक बहीण आहे, ती एक मैत्रीण आहे, ती सर्वत्र सर्वस्व आहे. तमाम प्रेक्षकांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. मंडळी, नवरात्र म्हटलं की सर्वत्र जागर होतो तो नवशक्तींचा, नवजागरांचा. परंतु आज आपण बदलापूर शहरातल्या काही अशा स्त्रीचा जागर करणार आहोत ज्यांचं योगदान खरं तर अतिशय महत्वपूर्ण आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी डॉक्टर आकांक्षा विशे मॅम असणार आहे. खरं तर एक स्त्री म्हणून अ, त्यांची भूमिका समाजामध्ये अतिशय महत्वाची आहे आणि याच संदर्भात आज आपण अ, या नवरात्रीच्या विशेष मुलाखतीमध्ये त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर्वप्रथम आकांक्षा मॅम, कसे आहात तुम्ही?
मी एकदम मस्त.
अ, सर्वत्र सर्वप्रथम मला सांगा, कसं होतं बालपण तुमचं?
अ, सर्वप्रथम नवरात्रीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. अ, बालपण माझं खूप साधारण कुटुंबातून झालेलं आहे. अ, माझे वडील अ, महेश नाईक हे अ, बँकेमध्ये कामाला होते आणि अ, वाडा या छोट्याशा तालुक्याच्या तालुकास्तरीय ठिकाणाहून माझं प्राथमिक शिक्षण ते बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. आणि अ, शिक्षण घेताना माझ्या वडिलांनी अ, घेतलेली कठोर भूमिका, आम्ही दोघी ट्विन सिस्टर, की मुलींनी शिकलं, मुली वाढल्या पुढे तर मग त्यांचं भवितव्य पुढच्या पिढीचं, म्हणजे त्यांच्या पुढे सासरी जाणार त्या घराचं आणि पुढच्या भविष्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे त्यांनी आम्हाला कठोर भूमिकेतून दाखवलं होतं. त्यावेळेस ऑफकोर्स ते प्रेशराईज वाटायचं की एवढं प्रेशर अभ्यासाचं वगैरे, ते खूप आम्हाला प्रेशराईज करायचे. पण आज त्या सगळ्याचं सार्थक झालेलं वाटतं मला, त्याचं मोल कळतंय. सो बारावी पर्यंत तिकडे पूर्ण झाल्यानंतर शिक्षण पुढचं मला ग्रॅज्युएशन मी डॉक्टरेट संगमनेर इकडनं केलं. पाच वर्ष त्या ठिकाणून सिद्धकला आयुर्वेद महाविद्यालयातून माझं ग्रॅज्युएशन डिग्री बीएमएस केली. त्यानंतर पुढे मी पुण्याला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला पुढचं माझं जॉब वगैरे त्यासाठी मी होते. परंतु त्यावेळेस मला असं वाटलं की एवढा नाही, इथून पुढे आपण आपल्यामध्ये कॅपॅबिलिटी आहे, सो आपण ती यूज करावी आणि अजून पुढचं शिक्षण घ्यावं. त्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी मग एंट्रन्सची तयारी पुणा, नाशिक या ठिकाणी क्लासेस लावून मग एंट्रन्स क्रॅक केल्यावर टू थाउजंड एटीन मध्ये वाय एम टी खारघर येथे, नवी मुंबई या ठिकाणी वाय एम टी कॉलेजला तिथे ऍडमिशन घेतलं, प्रवेश घेतला आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे पुढचे तीन वर्ष मी नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेतलं. दोन हजार एकवीस मध्ये पास आउट झाले.
अ, लहानपणीचा असा एखादा प्रसंग, असं कोणत्या वयात वाटलं की आपण डॉक्टर या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे? कारण लहानपणी चिडवतात की अक्षर खराब असेल तर अरे तू डॉक्टर होशील कारण तुझी हँडरायटिंग सेम आहे. तर असा एखादा प्रसंग आणि असं कधी वाटलं की आपण या क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे?
खरं तर या क्षेत्रामध्ये किंवा जॉब करणारी स्त्री, माझी आई हाऊसवाईफ असल्यामुळे मला एवढं वाटायचं की हा म्हणजे हाऊसवाईफ बनणं हे किती कठीण आहे, सो आपण बेटर की आपण जॉब करावा किंवा जॉब करणं, असं म्हणजे काही डॉक्टर होणं वगैरे असं माझ्या काय प्रामुख्याने खूप असं हे नव्हतं. परंतु जसं बारावीचं शिक्षण आहे, सीईटीची एंट्रन्स आली त्यावेळेस मला don't know प्रकर्षाने असं जाणवलं की माझ्या आजोबांची इच्छा होती की घरामध्ये कोणत्या तरी मुलीने किंवा त्यांच्या मुलीने डॉक्टरेट व्हावं अशी त्यांची इच्छा होती.
अ, त्यामुळे मला असं वाटलं की आपण ही लाईन स्वीकारावी आणि आपल्यामध्ये कॅपेबिलिटी आहे, आपण करू शकतो, तर आपण नक्कीच या क्षेत्रामध्ये उतरावं. अ, त्यामुळे मी अ, ही अ, ही नव- निवडली ही.
अ, शाळेमध्ये प्रत्येक जण खोडकर असतो, प्रत्येकाच्या आठवणी असतात.
हो.
शाळेत शाळा म्हटली का आठवणी आल्याच. तर असा एखादा स्पेशल मुमेंट जो आजही आठवतो आणि अचानक हसू येतं चेहऱ्यावरती, असा शाळेतला एखादा स्पेशल मुमेंट?
हो, असे म्हणजे असे भरपूर अ, क्षण असतात, प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये असतात. अ, सर्वप्रथम तर माझी ट्विन सिस्टर, त्याच्यामुळे आम्ही असं नाही की दुसऱ्या मैत्रिणींची गरज लागली आम्हाला. ट्विन सिस्टर असल्यामुळे आम्ही बालपणापासून एकाच वर्गामध्ये बारावी पर्यंत होतो. अ, त्यामुळे अशा बऱ्याचशा आठवणी. त्यातला एक छोटासा प्रसंग सांगायचा झाला तर अ, खेळताना म्हणजे आम्ही खो खो स्पर्धेमध्ये वगैरे अ, खेळायची मला आवड होती, डान्समध्ये पार्टिसिपेट करायची आवड होती, परंतु अ, माझी बहीण एवढी चांगली डान्सर नव्हती आणि त्याच्यामुळे डान्सिंगच्या ह्याच्यामध्ये अ, आम्हाला म्हणजे गॅदरिंग्स मध्ये वगैरे असा बरेचसे प्रसंग झाले की डान्स कॉम्पिटिशन मध्ये मी भाग घेणार, मग ती नाही भाग घेणार, याच्यामध्ये आमची भांडणं वगैरे व्हायची. आणि त्या सगळ्या गोष्टींचा मला आता खूप नवल वाटतं की अ, बऱ्याचशा अशा कॉम्पिटेटिव्ह स्पर्धांमध्ये सुद्धा, अ, परंतु आज जर बघायला गेलं तरी ती माझ्या पटीने ही तेवढीच सक्सेसफुल आहे, I T engineer आहे, अ, ती तेवढी शिकलेली आहे. पण मला असं त्या तिच्यासोबतच्या सगळ्या आठवणी मला आठवतात बहिणीसोबतच्या.
बरोबर, नक्कीच. अ, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉईंट येतो, तो म्हणजे विवाह जेव्हा आपलं होतं तेव्हा आपण बंधनामध्ये अडकतो आणि एक नवीन जबाबदारी पडते.
हो.
त्यातच डॉक्टर म्हटल्यावर घर प्लस तुमचं जे ऑक्युपेशन आहे ते तुम्ही सांभाळता, तर दोन्ही गोष्टी कशा प्रकारे मॅनेज होतात आणि तुम्हाला कसा सरांचा साथ असतो?
अ, याविषयी मला अर्थातच नक्कीच या प्लॅटफॉर्मवर सांगायला आवडेल की अ, माझं लग्न हे अ, म्हणजे ग्रॅज्युएशन झालं जेव्हा माझं व्ही एम एस झालं, त्याच्यानंतर अ, पुढचं शिक्षण घेण्यासाठी मला माझ्या घरच्यांना, आई वडिलांना मनवणं थोडं कठीण होतं, कारण की लग्नाचं वय झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन पुढं ती- तीन वर्ष, अ, म्हणून अ, तरीही माझ्या आई वडिलांना म्हणून मी ग्रॅज्युएशनला पोस्ट ग्रॅज्युएशनला ऍडमिशन घेतलं आणि लग्नाची स्थळ यायला सुरुवात झाली आणि त्यामध्येच पोस्ट ग्रॅज्युएशनच्या पहिल्या वर्षी माझं लग्न जमलं. त्यात फर्स्ट इयरला असं असतं की तुम्ही ट्वेंटी फोर अवर्स तुमची ड्युटी करायची असते, त्यामुळे घराच्या सासरकडच्यांना वेळ देणं वगैरे हे अवघड होतं. परंतु माझे सासरे अ, माननीय श्री उत्तम विशे अ, व- अर्थात आणि माझे अ, माझा नवरा अ, मोनिश विशे, अ, माझ्या सासूबाई, ह्या सगळ्यांनी, माझ्या पूर्ण फॅमिलीनी मला एवढा सपोर्ट केला की अ, माझं शिक्षण म्हणजे मी एक वर्ष घरी नव्हती पहिल्या लग्नाच्या आणि त्यांनी मला पोस्ट ग्रॅज्युएशनच्या ह्याच्यामध्ये माझ्या सगळ्या स्ट्रेसफुल शेड्यूलमध्ये मला खूप सहाय्य केलं आणि अ, त्यामुळेच माझं शिक्षण पूर्ण करू शकले, पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करू शकले. माझ्या हजबंडनी, मोनिश विशे यांनी मला याच्यामध्ये खूप मेंटल सपोर्ट दिला, खूप जास्त सपोर्ट दिला, त्याच्यामुळे हे सहजरित्या मी अ, करू शकले.
नक्कीच.
अ, एक असं स्पेशल गोष्ट त्यांच्याविषयी जी खूप छान वाटते तुम्हाला जेव्हा तुम्ही त्यांचं नाव घेता किंवा आदराने जेव्हा तुम्ही त्यांचा उल्लेख करता, अशी एखादी स्पेशल मेमरी?
स्पेशल मेमरी सांगायची तर क्षेत्राविषयीच आहे आमच्या दोघांच्या, कारण की he is a civil engineer आणि बिझनेस बिझनेस ऐकून आहेत ते आणि अं, मी डॉक्टरेट, म्हणजे अगदीच अं, भिन्न प्रकारचे अं, दोघांचे अपोजिट प्रोफेशन.
ऑपोजिट क्षेत्र आहे. बरोबर.
आणि त्यांना असं नव्हतं की त्यांना प्रोफेशन वाईज त्यांना डॉक्टर सोडून मुलगी करायची, म्हणजे डॉक्टर क्षेत्रातली, या क्षेत्रातली मुलगी करायची नव्हती, नको होती.
नको तर.
आणि अं, परंतु अं, जेव्हा आमचं अरेंज मॅरेज आहे, त्याच्यामध्ये आमचं लग्न झाल्यानंतर ते मला अजूनही सांगतात की मला क्षेत्रातली मुलगी करायची नव्हती, परंतु आज मला कळतंय की या क्षेत्राचं तुझं म्हणजे तू लाईफमध्ये येण्याचं का महत्व आहे.
किती महत्व आहे. बरोबर.
आणि ते मला मनापासून सपोर्ट करतात.
येस.
आजही मी जॉब करते किंवा प्रेग्नन्सीच्या वेळेस सुद्धा मी त्याच्या आधी जॉब करत होती, तर मला प्रत्येक ठिकाणी सपोर्ट करणं आहे त्यांचं, म्हणजे तुला जे करायचं ते कर, मी पाठीशी आहे तुझ्या.
बरोबर.
हा एक त्यांचा अं, म्हणजे मला खूप अभिमानाने सांगायला सांगावंसं वाटतं की अं, त्यांचा सपोर्ट असणं माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. <laughs>
अ, आता स्त्रियांबद्दल बोलूयात, कारण तुम्ही जे क्षेत्र निवडले, स्पेशली एक आयकॉन म्हणून तुम्ही आता पुढे येतात आणि स्त्रियांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवताल यासाठी तुम्ही नेहमीच आपल्याला पाहायला मिळतात. अ, स्त्रियांच्या अशा अनेक समस्या आहेत. अ, आजकालच्या धावत्या युगामध्ये प्रत्येक जण पैशासाठी धावतो, परंतु स्वतःसाठी थांबायला कुठेतरी विसरतो. अ, काय एकंदरीत वाटतं आजच्या या आधुनिकतेच्या युगामध्ये आणि स्त्री आणि आधुनिकच्या युगामध्ये काय सांगाल?
स्त्रियांची अं, अर्थातच नवरात्रीचे दिवस आहेत. आपल्याला माहिती आहे, दुर्गा मातेने अं, महिषासूर नावाच्या राक्षसाचा अहंकाराचा अंत करण्यासाठी नऊ दिवस त्याच्याशी युद्ध केले. या युद्धानंतर दहाव्या दिवशी त्याचा वध करून त्याच्यावर विजय मिळवला. हा अशा प्रकारे दुर्गा मातेने सांगितलेलं आहे आपल्याला की चांगल्याचा विजय वाईटावर होतोच. आणि प्रत्येक स्त्रीने आजच्या अ, युगामध्ये जे भोवताली तिच्या समोर जे अ, जे वातावरण आहे त्यामध्ये तिने स्वतःतली सुप्त दुर्गा माता ओळखली पाहिजे आणि समोर येणाऱ्या वाईट प्रवृत्तींचा अ, सर्व प्रवृत्तींचा तिने सा- सावरलं पाहिजे त्याच्यातून आणि त्याचा सामना केला पाहिजे. यामध्ये तिला अ, आज बऱ्याचशा आपण बघतो की स्त्रिया ह्या जॉब करणाऱ्या आहेत, बऱ्याचशा अम्बिशियस मुली असतात, त्या रात्रंदिवस क्लासेस करतात किंवा जॉब करतात किंवा स्टडी करतात. ह्यामध्ये त्यांची आरोग्याला त्या दुय्यम स्थान देतात. मी असं नाही म्हणत की फक्त जॉब करणाऱ्या म्हणेन, पण गृहिणी जी आहे ती सुद्धा बाहेरचं वातावरण एवढं फास्ट असल्यामुळे मुलांना शिक्षण शिक्षण उच्च शिक्षण देण्यासाठी ती जी धडपडत असते त्यावेळेस ती तिच्या आरोग्याकडे दुय्यम लक्षच देते. त्यामध्ये अं, त्यामध्ये मला असं सांगावंसं वाटतं की अं, त्यांनी फायनान्शियल प्रेशर असतं त्यांच्यावर अं, किंवा घरातली कौटुंबिक काही फॅमिलीच्या समस्या असतात किंवा वैयक्तिक काही आरोग्यविषयक समस्या असतात, तर याबद्दल तिने थोडं जागरूक असलं पाहिजे आणि वेळच्या वेळी तिच्या अ, तिला व- व- ज्या कुठल्या समस्या आहेत, वेळच्या वेळी तिने कन्सल्टंट करून डॉक्टरकडे जाऊन त्याची कन्सल्टंट केली पाहिजे आणि अ, योग्य ते अ, उपचार घेतले पाहिजेत. म्हणजे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे एवढंच, कारण की अ, स्त्री ही आज आपल्याला माहिती आहे की पुरुषांच्या बरोबरीने उभी आहे आणि अ, मला असं वाटतं की तिने तिच्या आरोग्याकडे लक्ष दिली तर पुढची पिढी आणि त्यांची मुलं वगैरे, म्हणजे फॅमिली सांभाळणं तिच्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यासाठी तिने घेतलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे.
अ, एक डॉक्टर म्हणून आरोग्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता? कारण आजकाल प्रत्येक जण हलगर्जीपणा करताना पाहायला मिळतो, मग तो जाणून बुजून करत असेल किंवा नकळत होत असेल, पण आरोग्याची डेफिनेशन तुमच्या मते काय? आरोग्य म्हणजे काय?
आरोग्याचे डेफिनेशन सांगायला गेलं तर not only physically, म्हणजे शारीरिकरित्या तुम्ही सुदृढ असणं म्हणजे तुम्ही फिट आहात किंवा आरोग्य तुमचं चांगलं आहे असं नाहीये. तुम्ही बेस्ट, सर्वात महत्वाचं म्हणजे मेंटली तुम्ही स्टेबल असणं खूप महत्वाचं आहे. आजकाल जे काही व्याधी स्त्रियांमध्ये उद्भवतात ते स्ट्रेसमुळे, त्यांच्या मेंटल इलनेसमुळे वाढणारे आहेत. आणि ह्याच्यामध्ये कसं की आता एक मोबाईलचा, जेवढा मोबाईलचा किंवा सोशल मीडियाचा चांगला उपयोग तेवढाच वाईट उपयोग, दुरुपयोग सुद्धा होतो, की त्याच्यावर मिळणाऱ्या काही चुकीच्या इन्फॉर्मेशन आहेत किंवा त्याच्यामधून होणारे जे गैरसमज निर्माण होतात स्त्रियांमध्ये, ह्याकडे फार स्त्रिया फुफावत जातात आणि त्याला फॉलो करतात. तर मला असं वाटतं की आपण योग्य तो योग्य तो मार्ग निवडला पाहिजे. आता बऱ्याचशा अशा किशोरवयीन मुलींमध्ये येणाऱ्या बऱ्याचशा समस्या तिच्या मासिक पाळी दरम्यान असतील किंवा नववधू किंवा ह्यांच्यामध्ये इन्फर्टिलिटी, वंध्यत्वाविषयी असतील, तर ह्याच्यामध्ये पेशंट फार किंवा जे माझ्याकडे येतात ते फार स्ट्रेस, सर्वात मेन येस, आणि मेंटली स्ट्रेस्ड असतात.
डिमोटिवेट असतात.
तर इथून तुम्ही मेंटली स्ट्रेस कमी करणं आणि ह्याच्या याच्यावर मात करण्यासाठी शक्यतो एक्सरसाइज, योगा हे मी करण्याचं जास्त आव्हान देईन त्यांना, कारण की ह्यातून बाहेर पडण्याचा एक तो एक चांगला मार्ग आहे.
अ, स्त्रियांच्या असे अनेक गंभीर आजार आहेत असे, परंतु स्त्रिया खुलून बोलत नाही, तर त्या संदर्भात तुम्ही काय आवाहन कराल?
येस,
कारण आपण सर्वजण आता आधुनिकतेच्या युगात आहोत, सर्व काही आता ओके आहे देशामध्ये असं आपण मानून चालूया. तर कशा प्रकारे स्त्रियांनी खुलून बोललं पाहिजे, त्यांच्यावरती होणाऱ्या अन्याय असतील किंवा इतर एकंदरीत समस्या असतील त्यांच्यावरती खुलून बोललं पाहिजे, काय आवाहन कराल महिलांना?
स्त्रिया मला नाही वाटत की आज आरोग्याविषयी म्हणजे खूप लाजऱ्या बुजऱ्या आहेत, जे काही आहे ते स्पष्ट बोलणारे आहेत. पण ज्या थोड्या मागच्या पिढीच्या ज्या स्त्रिया आहेत त्या अजूनही म्हणजे कुटुंब पद कुटुंब पद्धतीमध्ये नियोजन करणं म्हणा किंवा प्रेग्नन्सीमध्ये घेणारी केअर म्हणा, वर्किंग वुमन मध्ये याच्यामध्ये म्हणा, तर ह्याच्यामध्ये पेशंटला डॉक्टरकडे जाऊन कन्सल्ट करण्यापेक्षा सोशल मीडियाद्वारे मार्गदर्शन घरच्या घरी मिळवणं हे फार सोपं वाटतं.
बरोबर.
तर मला असं वाटतं की ते न करता तुम्ही बरेचसे डॉक्टर गायनॅक आहेत किंवा जे सर्जन्स आहेत, आपल्या सरकारने सुद्धा आता खूप चांगल्या सोयी गव्हर्नमेंटमध्ये दिलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेळच्या वेळी योग्य तपासण्या करणं आवश्यक आहे. चाळीशीच्या पुढच्या तपासण्या कुठल्या आहेत, थर्टीच्या अबाव कुठल्या तपासण्या आहेत, तर त्या वॅक्सिन्स किंवा तपासण्या करून तुम्ही योग्य निदान करून योग्य ती ट्रीटमेंट वेळच्या वेळी घेणं आवश्यक आहे.
बरोबर. अ, छोट्याशा गावातून प्रवास सुरू केला होता आणि आज तुम्ही डॉक्टर आहात, परंतु असंख्य महिला ज्या अशा आहेत किंवा मुली ज्या आहेत, इच्छा आहे परंतु कुठेतरी फॅमिली रोखते किंवा आर्थिक समस्या असल्यामुळे त्या शिकू शकत नाही, अशा महिलांना काय तुम्ही आवाहन कराल? कशा प्रकारे शिक्षण महत्वाचं आहे?
शिक्षण ऑफकोर्स महत्वाचं आहे. शहरांच्या ठिकाणी मुली बऱ्यापैकी शिक्षणाचा किंवा त्यांना अप्रोच मिळतो, एज्युकेशन, बेस्ट एज्युकेशन कुठल्या क्षेत्रामध्ये आहे, आपण कुठलं क्षेत्र निवडले पाहिजे. पण अजूनही काही ठिकाणी अ, ज्या खेड्यापाड्यांमध्ये आहे त्या त्यांच्यापर्यंत शिक्षण अजूनपर्यंत पोहोचू शकत नाही. तर मला असं वाटतं की क्षेत्र कुठलंही असो, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये अ, मुलगी उभी आहे, पण तिने एक बेसिक शिक्षण ट्वेल्थ पर्यंत घेणं हे आवश्यक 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 आहे. आणि त्याच्यानंतर पुढे बरेचसे तुम्ही नाही फायनान्शियली तुम्ही नाही जर हे करू शकले तर बरेचसे असे छोटे मोठे कोर्स आहेत, डिप्लोमा आहे किंवा फार्मसी आहे, तर या क्षेत्रामध्ये जाऊन तुम्ही चांगल्या प्रकारे चांगल्या ठिकाणी अ, नोकरी मिळवू शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही अ, व्यवसायही करू शकता. तर मला असं वाटतंय की एक बेसिक शिक्षण एका मुलीचं असणं हे खूप गरजेचं आहे. Not only तुम्ही अ, नोकरीसाठी पण पुढच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये समाजामध्ये ह्याच्यामध्ये वा- वावरण्यासाठी गरजेचं आहे.
कोविड काळामध्ये लोकांनी देवाच्या रूपात डॉक्टर पाहिला, तर अशी एखादी आठवण तुमची की एखादा खूप क्रिटिकल केस होता आणि तो तुम्ही सॉल्व्ह केला आणि नंतर तो जो रुग्ण होता किंवा तो पेशंट होता तो तुम्हाला येऊन अक्षरशः हात वगैरे जोडले किंवा त्यांनी तुमचे आभार व्यक्त केले, असा एखादा प्रसंग?
हो. अ, कोविड अ, कोविड जेव्हा आला त्यावेळेस आम्ही पोस्ट ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला होती, त्याच्यामुळे कॉलेजमध्ये फारसं पूर्णपणे कॉलेज चालू होतं असं नाही, परंतु आम्ही मग नवी मुंबईच्या अ, याच्यामध्ये आम्ही कोविड ड्युटीज केल्या. Three to four months exam before आम्ही ती ड्युटी केली आणि त्यावेळेस क्रिटिकल म्हणजे कोविडची जी सिच्युएशन होती, अक्षरशः म्हणजे शहरामध्ये आम्ही जाताना सुद्धा अ, सगळं सामसूम असं पहिल्यांदाच बघायला मिळालं, ट्रेन बंद वगैरे. आणि या सिच्युएशन मधून आम्हाला अ, गाडीने आम्हाला डॉक्टर्सला न्यायचे तिथे चेकअपला. आणि त्यावेळेस अ, वयोवृद्धांची जी हे होती की त्यांच्याकडे अ, लक्ष देण्यासाठी जी डॉक्टर त्यांना जी मानसिक अ, आधाराची गरज होती ती डॉक्टर्सकडून मिळत होती. Not only की तुम्ही मेडिसिन्स देताय किंवा तुम्ही त्यांना योग्य तो उपचार देताय, पण त्यांना तो मेंटल सपोर्ट जो मानसिक आधार देण्याचा खूप, कारण की बरेचसे पेशंट्स हे अ, घाबरून किंवा त्याचा अ, सामना न करताच त्यांना आधीच त्यांनी हार मानलेली असायची.
एक मानसिक आधार गरजेचा होता. बरोबर,
अ, कारण की तो एक भयावह परिस्थिती होती, त्याबद्दल खूप अशी अ, अफवा पसरल्या होत्या की ज्यांना कोविड होतो तो टू the death पर्यंत जाऊ जातो, परंतु असं नव्हतं, कारण की आम्ही प्रत्यक्ष बघितलेले पेशंटातून खूप चांगले रिकव्हर झालेले. तर ह्याच्यामधला एक सर्वात महत्वाचा क्षण असं सांगायला आवडतो की लहान लहान मुलं होती, सात पाच वर्षाची कोविड झालेली, त्यांच्या आईसोबत ऍडमिट होती आणि अ, त्यांची आई त्यांची देखरेख करायची. तर अ, त्यांना ट्रीट करताना आणि त्यांना त्यांच्याशी हे करताना आम्हाला एक खूप छान अनुभव आला. अ, जातानाही त्यांनी आम्हाला म्हणजे असं वाटलं त्यांना एक घर सारखं, कारण की प- दहा दहा ते एक बॉन्डिंग दहा दहा ते पंधरा पंधरा दिवस ऍडमिट असायची जोपर्यंत पूर्ण क्युअर होत नाही.
एक बॉन्डिंग झाली होती.
तर त्यावेळेस त्या लहान मुलांशी आणि एक अ, तो एक रॅपो आठवतो की त्या आईने आमचे मानलेले आभार आणि त्या मुलांशी आमचा जो बॉन्डिंग, तो एक क्ष- तो एक प्रसंग मला नक्की लक्षात राहतोय.
बरोबर. एक डॉक्टर असताना किती चॅलेंजिंग असतं घर सांभाळणं आणि बाहेर समाजात लोकांचे प्रश्न सोडवणं, किती ऍडव्हान्टेज असतं, किती चॅलेंजिंग असतं?
चॅलेंजिंग असतं, कारण की अ, मी ज्या क्षेत्रामध्ये आहे स्त्रीरोग प्रसूती अ, तंत्र गायनॅक क्षेत्रामध्ये, याच्यामध्ये सर्वात जास्त तुमच्या घरून मला जो मिळालेला सपोर्ट आहे त्यामुळे मी बाहेर जाऊन काम करू शकते. परंतु बाहेरच्या जगामध्ये येणारे जे पेशंट्स आहेत ते एवढे मिसअंडरस्टँडिंग घेऊन येतात किंवा पेशंटला कन्व्हिन्स करणं सुद्धा काही काही गोष्टींसाठी खूप अवघड जाते की तुम्ही ह्या टेस्ट करणं किती गरजेचं आहे, तुम्ही ह्या फॉलोअपला येणं किती गरजेचं आहे. कारण की आजकाल वर्किंग वुमन्स मध्ये सुद्धा त्या स्त्रिया प्रेग्नन्सीच्या पिरियडमध्ये, एएनसी पिरियडमध्ये ज्या वर्किंग वुमन्स ज्या ट्रॅव्हलिंग वगैरे करतात, अशा ह्याच्यामध्ये बरेचसे आपल्याला अबॉर्शन्स किंवा इन्फर्टिलिटीचे पेशंट्स बघायला मिळतात. तर ह्याच्यामध्ये त्यांना काउन्सिलिंग करणं हा आमचा खूप एक अवघड पार्ट असतो. काउन्सिलिंग करून पेशंटला योग्य ते मार्गदर्शन दाखवणं योग्य आणि त्यांनी ते फॉलो करणं, आपल्याकडे येणं, फॉलो करणं आणि त्याला योग्य सॅटिस्फाईंग केव्हा वाटतं की जेव्हा तो आपली ट्रीटमेंट प्रॉपर घेतो आणि त्याला काहीतरी फायदा होतो, तर ते सॅटिस्फॅक्शन मिळवण्याच्या आधी त्याला काउन्सिलिंग करणं आणि त्याला ते तयार करणं हेच खूप अवघड असतं.
प्रत्येक डॉक्टरचं एक स्वप्न असतं की नागरिकांसाठी, रुग्णांसाठी काहीतरी करता यावं. असं तुम्ही पाहिलेलं कुठलं स्वप्न आहे जे येणाऱ्या काळात पूर्ण होऊ शकेल?
मी या क्षेत्रामध्ये जेव्हा प्रवेश घेतला त्यावेळेसच माझी अशी इच्छा होती की ज्यांना आरोग्य आरोग्याची काळजी घेण्यासाठी दवाखान्यांमध्ये जाता येत नाही किंवा ते पोहोचू शकत नाही त्यांच्यासाठी आपण मोफत म्हणून एक सुसज्ज असं हॉस्पिटल निर्माण करावं. त्याची सुरुवात आपण आता अर्थात केलेलीच आहे. बदलापूर या बदलापूरमध्ये शनीनगर येथे आयुष्मान मंदिर म्हणून आपल्या सरकारने पुरवलेल्या दवाखान्यामध्ये आपण मोफत आरोग्य तपासणी करतो आणि पेशंट्सला मोफत मेडिसिन सुद्धाही देतो.
स्त्री तर आता ऑलराऊंडर आहे, प्रत्येक क्षेत्रात पाहायला मिळते, पण तुमच्या मते स्त्रीचा सगळ्यात चॅलेंजिंग जॉब कुठला आहे?
हा एक उत्तम प्रश्न आहे, कारण स्त्री ही सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहे आज पुरुषाच्या बरोबर, परंतु पुरुषाच्या पाठीशी असलेली ही स्त्री जी आहे ती गृहिणी, मी म्हणेन की गृहिणी हा सर्वात चॅलेंजिंग जॉब आहे. कारण की एक स्त्री जी असते ती शेफ म्हणून किचनमध्ये सर्वांना अन्न देते, एक डॉक्टर म्हणून ती आपल्या मुलांचा किंवा घरा घरामधील सगळ्यांच्या आरोग्याविषयी काळजी घेते, एक नर्स म्हणून सुद्धा जे आपले वयोवृद्ध आपले असतील घर घरातले त्यांच्या आरोग्याची काळजी घेते, सिक्युरिटी म्हणून घराचे संरक्षण करते, घरातली सर्व सर्व सर्वात जास्त चॅलेंजिंग जॉब हा तिचाच आहे, कारण की ती असंख्य कामं करत असते आणि बिना मोबदला.
आणि हे सर्व बिना मोबदला असतं.
आणि सर्व महत्वाचं म्हणजे वेळ देणं. आजकालच्या या दगदगत्या ह्याच्या ह्याच्यामध्ये समाजामध्ये वेळ देणं एकाने महत्वाचं असतं खूप, आणि ही जी हाऊस वाईफ आहे ती सर्वांना वेळ देते, कारण की तिच्या वेळेचा हा मोबदला म्हणजे सर्वांनी तिला आभार मानले पाहिजेत हाऊसवाईफला. कारण की मी स्वतः जेव्हा प्रेग्नंट होती किंवा मी जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा तो आवश्यक काळ असतो जो स्त्रीने तिच्या आरोग्यासाठी घ्यायचा असतो, मुलासाठी घ्यायचा असतो. त्यामध्ये मला हे प्रत्यक्ष जाणवलं की एक वेळ जॉब करणं किंवा बाहेर पडून हे करणं सोपं आहे, परंतु हाऊसवाईफ होणं हे कठीण आहे.
बरोबर. घरात तो रोल निभावणं खूप अवघड आहे.
तो आणि पेशन्सली, म्हणजे तुम्ही तेवढी पेशन्स, सहनशीलता ठेवून तो निभावणं, सर्वांच्या चेहऱ्यावर हसू ठेवणं हे खूप कठीण आहे. तर मी तिला सर्वात चॅलेंजिंग जॉब मानते.
आजच्या दिनानिमित्त महिलांना आभार आपण व्यक्त करू शकतो, कारण त्यांची जी भूमिका असते विना एखादा मोबदला घेऊन, विना एखादं जतन जतन करून ते सर्व करत असतात.
येस येस.
आयुष्यात तुम्हाला जर धन्यवाद बोलायचे असेल, आभार व्यक्त करायचे असेल तर कोणाचे करा?
आयुष्यात आभार व्यक्त करायचे असेल तर मी दोन व्यक्तींचे नक्कीच करेन. माझं जसं प्राथमिक शिक्षण आणि हे मी माझ्या घरून माहेरून घेतलं. माझे वडील ज्यांनी मला ह्या मार्ग हा निवडायचा ह्याच्यासाठी मला त्यांनी सपोर्ट केला आणि पुढे जाऊन लग्न झाल्यानंतर माझे सासरे माननीय श्री उत्तम विशे यांनी मला स्वीकारून आणि माझ्या जॉबला सपोर्ट करून त्यांनी पुढे मला या मार्गावर कसं चालायचं आणि येणाऱ्या समोऱ्या यांचा सामना कसा करायचा आणि कसं चालायचं या मार्गावर हे मला त्यांनी दाखवलंय, त्यांनी शिकवलंय. तर मी ह्या दोघांचे मनापासून आभार करते.
आणि जर सॉरी बोलायचं असेल, आयुष्यामध्ये नकळत एखाद्याला दुखावलं असेल किंवा एखादी चूक झाली असेल तर सॉरी कोणाला बोलायला?
सॉरी मी माझ्या आईलाच म्हणेन, कारण की शिक्षण घेताना किंवा हे करताना मला तिने तिच्यासाठी कधी वेळ नाही दिला आणि आज पण मी एवढी बिझी आहे की आम्हाला तिच्यासाठी वेळ नाही देता येत. म्हणजे तिने तिचं आयुष्य फक्त मुलांची केअर, माझी आजी वयोवृद्ध असल्यामुळे पहिले तिची केअर आणि आता आमची मुलं किंवा अजून आहे तिचा तिचा पसारा, तर तिला मी एक सॉरी म्हणेन की त्यावेळेस तिच्यावर मी कधी ओरडली असेल किंवा कधी रागावली असेल त्या ह्याच्या वयामध्ये, तर मी तिला सॉरी नक्कीच म्हणेन.
आज ज्या तुम्ही उंचीच्या शिखरावर पोहोचलात, खरं तर प्रवास खूप खडतर होता, छोट्याशा गावातून सुरू केलेला, नंतर आज तुम्ही इथपर्यंत पोहोचलात की आज तुम्ही मोफत आरोग्य शिबिर जे आहेत लोकांसाठी राबवतात, तर हे तुम्ही क्रेडिट कोणाला द्याल, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
हे क्रेडिट मी माझे सासरचे सर्व मंडळी, म्हणजे माझ्या सासूबाई, माझे माननीय उत्तम विशे सासरे आणि माझे हस्बंड मनुष्य विशे यांना देईन, कारण की त्यांच्या सपोर्ट शिवाय हे शक्य नाहीये आणि ते अजूनही सपोर्ट, पुढेही सपोर्ट करतील मला. आणि ह्याच्यापेक्षा अजून काही आम्ही आरोग्याविषयी जर लोकांपर्यंत पोहोचवायच्या मोफत सुविधा असेल तर आम्ही त्याच्यावर नक्की प्रयत्न करू आणि पुढे करत राहू.
नक्कीच. शेवटचा प्रश्न, नवरात्री निमित्त आपण हा एपिसोड घेतोय. महिलांनी नवरात्री निमित्त किंवा एकंदरीत तीनशे पासष्ट दिवस काय निर्धार केला पाहिजे, कशा प्रकारे स्ट्रॉंग राहायला पाहिजे?
स्ट्रॉंग राहण्यासाठी मी पहिला पण सांगितलं महिलांनी की फिजिकली नाही, तुम्ही मेंटली स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या सर्व वाईट प्रवृत्तींना किंवा समोर येणाऱ्यांना जसं आपल्याला प्रत्येक गोष्टीला येस म्हणतात तसं नो म्हणायला सुद्धा शिकलं पाहिजे, <laughs> कारण की everything is not yes. No म्हणायला सुद्धा शिकलं पाहिजे. जे तुम्हाला करायचंय ते तुम्ही केलं पाहिजे, तुम्ही त्याच्यामध्ये पाऊल उचललं पाहिजे. धाडस केलं तर नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी व्हाल. तर धाडस करायला शिकलं पाहिजे.
डॉक्टर, खूप खूप धन्यवाद की तुम्ही वेळात वेळ काढून हा पॉडकास्ट केला.
Thank you.
यातून नक्कीच येणाऱ्या तरुण पिढीला किंवा येणाऱ्या डॉक्टर्सला खूप यातून मदत होईल. अ, तर ह्या होत्या डॉक्टर आकांक्षा विशे. खरं तर शून्यातून सुरू केलेला प्रवास आज जर आपण पाहिला तर एक उंच शिखरावरती पोहोचलेला आहे. खरं तर सासरच्यांच्या आणि वडिलांच्या सपोर्टमुळेच हे सर्व काही शक्य झालं असं देखील त्यांनी यावेळी मत दिलंय. आणि येणाऱ्या काळामध्ये नागरिकांसाठी सुसज्ज हॉस्पिटल देखील आम्ही तयार करू असं आश्वासन, असं स्वप्न देखील डॉक्टर आकांक्षा विशे यांनी पाहिलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.